एकनाथ शिंदेंनी सुरू केलेल्या दोन योजना बंद. अर्थसंकल्पात एक रुपयांचाही निधी नाही. राज्यात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यामध्ये सुप्त संघर्ष असल्याच्या चर्चा सुरू असतानाच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेल्या आनंदाचा शिधा या योजनेला अर्थसंकल्पात निधीच दिला नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही योजना बंद झाल्याचं स्पष्ट झालंय. याआधी शिंदेंनी सुरू केलेली ज्येष्ठ नागरिकांच्या तीर्थाटन या योजनेलाही निधी दिला नाही. शिवभोजन थाळी योजनेचीही तीच स्थिती आहे. त्यामुळे या योजना कागदोपत्री दिसत असल्या तरीही त्यासाठी एक रुपयाचाही निधी उपलब्ध नाही. eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक योजना सुरू केल्या. त्या योजनांना आता स्थगिती देण्याचं काम फडणवीस करत असल्याचा आरोप विरोधकांकडून नेहमीच केला जात आहे. eknath shinde यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या रकमेतही वाढ करण्यात आलेली नाही. आनंदाचा शिधा योजना बंद. सणासुदीच्या निमित्ताने राज्यातील रेशन कार्ड धारकांना फक्त 100 रुपयात काही जीवनावश्यक वस्तू देण्यात येत होत्या. त्यामध्ये 1 किलो साखर, 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 लिटर पामतेल देण्यात येत होतं. या योजनेसाठी गेल्या 602 कोटी रुपये खर्च आला होता. पण आता गुढीपाडव्याच्या तोंडावर या योजनेचा लाभ नागरिकांना मिळणार नाही, कारण यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेला कोणताही निधी देण्यात आला नाही. तीर्थाटन योजनेला निधी नाही. eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थाटन योजना सुरू केली होती. त्या माध्यमातून महत्त्वाच्या धार्मिक स्थळी ज्येष्ठ नागरिकांना नेण्यात येत होतं. त्याचा लाभ जवळपास 8,000 नागरिकांनी घेतल्याची माहिती आहे. या अर्थसंकल्पात तीर्थाटन योजनेसाठी एक रुपयाचाही निधी देण्यात आला नाही. शिवभोजन थाळी योजनेसाठी निधी नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी गरिबांसाठी 10 रुपयात शिवभोजन थाळी सुरू केली होती. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ही योजना कायम ठेवली होती. आता शिवभोजन थाळी योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली नाही. शिंदेंच्या पक्षाला सर्वात कमी निधी. अर्थसंकल्पांमध्ये सर्वाधिक निधी हा भाजपला मिळाला असून तो 89,128 कोटी इतका आहे. त्यानंतर 41 आमदार असलेल्या राष्ट्रवादीला 56,563 कोटींचा निधी, तर 57 आमदार असलेल्या शिंदेच्या सेनेला 41,606 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय. निधीच्या बाबतीतही शिंदेंचा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं चित्र आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.